अतिशय सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची, अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. तर मी तुम्हाला तळून पण दाखवलेले आहेत, बघू शकताय. अगदी कढई कमी पडेल पापडाला फुलायला एवढं पापड फुललेलं आहे. तर हे पापड तळलेलं आणि न तळलेलं बघू शकताय, चौपट पापड फुललेलं आहे. तर तुम्हाला मी मोडून पण दाखवते किती खुसखुशीत झालंय ते. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपी 4 बघणार आहे आणि कशा करायच्या त्या बघूया. चला तर मग कसे करायचे ते बघूया. हॅलो नमस्कार, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे 10 मिनिटात शाबू पापड कसे बनवायचे, चला तर मग बघूया. तर मी 4 वाट्या शाबू घेतलेला आहे आणि मापानं म्हणसाल तर अर्धा किलो शाबू आहे, बरोबर 500 ग्राम. तर हे 4 वाट्या शाबू आहे, याला स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा आपण धुवून घेऊया. एकदम याच्यात धूळ हे असं निघून जाईल असं. तर 2-3 वेळा पाण्याने धुतले की नाही, नंतर याच्यामध्ये आपण आता याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे. तर पाणी शाबूच्या असं 2 बोट असं वर आले पाहिजे, तर एवढं पाणी घालायचं आहे, बघू शकताय. तर मी एवढं असं पाणी घातलेलं आहे. आता याला आपण रात्रभर झाकून ठेवूया. तर याला आता रात्रभरासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर संध्याकाळी मी 5 वाजता शाबू भिजत घातलेला आहे आणि सकाळी बघू शकताय आता एकदम शाबू असा भिजलेला आहे. तर असाच व्हायला पाहिजे, अजिबात याच्यामध्ये एकदम छान असा शाबू भिजलेला आहे. तर हे शाबू आता आपण मोकळा करून घेऊया. तर बघूया, एकदम असं चमचने मी आता मोकळा करून घेते. तर हे शाबू आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे, याची एकदम अशी बारीक पेस्ट करायची आहे. तर मी जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. तर 3 चमच मी शाबू घेतलेला आहे आणि कपभर पाणी घालायचं याच्यामध्ये. कपभर पाणी घातल्याच्या नंतर आपण याला आता मिक्सरला फिरून घेऊया. तर बघू शकताय मऊसूत अशी एकदम पेस्ट झालेली आहे, एकदम अशी पांढरी शुभ्र आणि मऊसूत पेस्ट झालेली आहे, बघू शकता. याच पद्धतीने आता मी पूर्ण अर्धा किलो शाबू आहे ते असंच याच पद्धतीने मिक्सरला फिरून घेते. तर आपल्याला मोठा एक बाउल लागणार आहे, तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे, छोट्या बाउलमध्ये नाही टाकायचं. तर एकदम असं मोठा असेल त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर याच पद्धतीने पूर्ण आपण आता असं एकदम मिक्सरला थोडं थोडं करून असं फिरून घेऊया. तर एकदम असं बारीक पेस्ट करायची आहे, पाणी घालून याला मिक्सरला फिरून घेऊया. तर पूर्ण आता असं खरंच शाबू पळी पापड बनवायचे खूपच अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल, अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे ही. तर असं मी मिक्सरला पूर्ण असं फिरून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम मऊसूत असं. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मोठा बाउल लागणार आहे, तर हे कारण व्यवस्थित फिरवता यावं म्हणून आपल्याला मोठा लागणार आहे. तर असं एकजीव करून घ्यायचं आहे, एक धार असं झालं पाहिजे. तर बघू शकताय, तर मी असं या पद्धतीने करून फिरून घेतलेलं आहे. आपलं आता सारण तयार आहे, बघू शकताय मस्त छान असं सारण तयार झालेलं आहे. इकडं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर एका वाटीला आपल्याला 6 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर मी 4 वाट्या शाबू घेतलेला आहे, तर भरपूर असं पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर ज्या वाटीने शाबू मोजून घेसाल त्याच वाटीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मीठ थोडं टाकायचं आहे, कारण नंतर सुकल्याच्या नंतर फार खारट होतात, तर बेतानच मीठ टाकायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं आपलं सारण टाकून चमचनं असं सारखं हलवत राहायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर गॅस मिडियम ठेवायचा आहे टाकते वेळेस. तर आता पूर्ण सारण याच्यामध्ये टाकून झालेलं आहे, तर पूर्ण पातेलं भरलेलं आहे, बघू शकताय. एकदम याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाही, याच्यामध्ये वाढवणार नाही, काही नाही, एकदम असं परफेक्ट सारण झालेलं आहे माझं. तर व्यवस्थित मापानच घ्यायचं आहे, तुम्ही ज्या वाटीने शाबू मोजून घेताय का त्याच वाटीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त सारण झालेलं आहे. आता हे शिजत आलेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे याचा आता.
सारण शिजायला आपल्याला 10 ते 12 मिनिटं लागणार आहेत. बघू शकताय मस्त छान आता सारण पण शिजत आलेलं आहे. कसं शिजले ते कसं ओळखायचं, तर असं चमच बुडून घ्यायचा आणि थंड होऊ द्यायचं बरं का, नंतर नाही तर तुम्ही लगेच बोट घालायचं असाल तर थंड झाली नाही असं बोट असं फिरवायचं आहे, तर अजिबात पसरत नाही. सारण एकदम असं आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता शिजल्याच्या नंतर बघू शकताय एकदम असं एकदम गॅस आता मी मीडियम गॅसवर असं 10 मिनिट शिजून घेतलेलं आहे. तर 10 मिनिटात आपले झटपट होणारे पळी पापड आहे ते तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण पातेलं उचलायचं नाही, एकदम छोट्या भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला असंच गरम गरमच घालायचं आहे, कारण थंड झाले की पळी पापड व्यवस्थित पळल्या जात नाही. असं लगेच एका छोट्या भांड्यामध्ये सारण काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून संपले की पुन्हा घेऊन यायचं. तर हे बघू शकता एकदम असं पाण्यासारखे पापड झालेले आहेत आणि पातळ अजिबात हे मोडल्या जात नाही किंवा तुटल्या जात नाही, अगदी सळसळीत पापड निघतात. हे खूप छान असे पापड पळी पापड शाबूचे आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये ओवा, जिरं किंवा हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकताय, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. हिरवी मिरची घालून टाकलं तरी ते पण खूप छान लागतात, चव लागते, पण मी काही घातलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल हिरवी मिरची किंवा ओवा, जिरं तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये थोडंसं. मी एवढंच घातलेलं आहे, चवीनुसार मीठ तेवढंच घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पूर्ण तुम्हाला जे आवडते ते तुम्ही टाकू शकताय. मस्त छान असे आपले पळी पापड आता टाकून झालेले आहेत. बघू शकताय मस्त छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता पूर्ण पापड आपले टाकून झालेले आहेत. आता हे एक दिवस मी असंच फॅनला सुकून घेते आणि उद्या सकाळी मग याला काय करायचं, उन्हाला वाळत घालायचं आहे एक दिवस. तर हे पापड बघू शकताय मी दुपारी 12 वाजता घातलेले आहेत. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर बघू शकता एकदम असं पापडच्या पूर्ण असं कडा सुटलेले आहेत. तर पापड पलटताना कडा सुटेपर्यंत थांबायचा आहे, जोपर्यंत कडा सुटत नाही तोपर्यंत पापड उलटायचा नाही. तर बघू शकताय असं पूर्ण एक दिवस मी फॅनला सुकून घेतले आणि एक दिवस उन्हाला सुकून घेतलेले आहे. तर बघू शकताय एकदम असं पापड काचेसारखा पापड झालेला आहे. तर बघू शकताय आरपार असं पापडातून दिसायला लागले. मस्त एकदम असे पांढरे शुभ्र असे आपले शाबूचे पापड झालेले आहेत आणि एकदम काचेसारखं आहे. बघू शकताय आरपार असं पापडमधून दिसते. तर मी तुम्हाला तळून पण दाखवते, कढई कमी पडेल या पापडाला, एवढा फुगतोय पापड असा सळसळीत. तर इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी इकडे तुम्हाला पापड पण असा तळून दाखवते. अगदी इतका खुसखुशीत झाला की खूपच खुसखुशीत. तर बघू शकताय असं किती असा चौपट फुगतोय पापड. तर बघू शकताय आणि एकदम असं खुसखुशीत जिभेवर ठेवताच असं विरघळणारा पापड झालेला आहे. मी या पद्धतीने आता मी तुम्हाला 2-3 पापड असे तळून दाखवलेले आहेत. बघू शकताय एकदम असे फुगायला लागले, चौपट फुगायला लागले. तर मग काय आहे ना, एकदम अशी सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये शाबू पापडाची. कढई कमी पडेल असं एवढा पापड फुगायला लागलाय. तर बघू शकताय अगदी सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची, काही मेहनत नाही. तर एवढे मी पापड तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. बघू शकताय किती मोठा असा पापड झालेला आहे आणि हे पापड बघा आणि ते पापड बघा किती फरक आहे या पापडामध्ये, चौपट फुलायला लागले. तर मी तुम्हाला असं हातात घेऊन मोडून पण दाखवते एकदम असं. तर बघू शकताय एकदम असं किती खुसखुशीत पापड झालेले आहेत आपले. तुम्ही पण नक्की ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये, अगदी सहज सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण बनवणार आहे शाबू आणि बटाट्याचे पॉपकॉर्न. तर आपल्याला एक वाटी शाबू लागणार आहे. तर हे पाव किलो शाबू आहे. तर याला आता स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एकदम असे पॉपकॉर्न चौपट फुलणारे असे पॉपकॉर्न होतात याचे शाबू बटाट्याचे. तर याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. पूर्ण शाबूवरचं घाण पाणी असं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी 2-3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर एकदम असं पांढरा शुभ्र दिसायला लागला. तर याच्यामध्ये आता थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि हे गरम पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे. गरम पाणी म्हणजे उकळतं पाणी आहे, उकळू द्यायचं पाण्याला, नंतर याच्यामध्ये लगेच घालायचं आहे शाबूमध्ये. तर बघू शकता एवढं पाणी घातलेलं आहे, शाबूच्या असं थोडंसं वर आलेलं आहे. तर मी पाणी एवढं घातलेलं आहे. तर याला आता रात्रभर भिजत ठेवायचं आहे. गरम पाण्यामुळे लगेच आपला शाबू शिजल्यासारखा भिजतोय. तर याला रात्रभर आता मी भिजत ठेवलेला आहे. तर उद्या सकाळी तर बघू शकताय आता मी शाबू चेक करते भिजलाय का नाही. तर व्यवस्थित एकदम असं शिजल्यासारखा शाबू भिजलेला आहे. बघू शकताय एकदम असं व्यवस्थित भिजलेला आहे शाबू. तर आता हे साईडला ठेवूया. आणि इकडं आता बटाटे अर्धा किलो बटाटे आहेत. पाव किलो शाबूला मी अर्धा किलो बटाटे घातलेले आहेत. तर हे बटाटे पण आता थंड पाण्याने 2-3 वेळा आपण धुवून घेऊया. पूर्ण बटाट्यावरची माती काढून घेऊया. तर याला मी हे बटाटे आता स्वच्छ थंड पाण्याने 2-3 वेळा आपण धुवून घेऊया. आणि धुवून घेतल्याच्या नंतर कुकरला शिजवायचं आहे. कुकरला कसं लगेच शिजून जाते, तर पातेल्यात लवकर बटाटे शिजले जात नाही. तर आपल्याला बटाटा आतपर्यंत मऊ एकदम शिजला पाहिजे. तर कुकरला मी शिजून घेते. लवकर कुकरमध्ये बटाटे शिजतात, पातेल्यात लवकर शिजत नाहीत. तर आता कुकरला मी शिजून घेते. 10 मिनिटात कुकरला एकदम बटाटा शिजून जाते आणि आपल्याला शिजून गेलेलाच बटाटा पाहिजे. एकदम छान असा बटाटा शिजलेला आहे. तर मी याचा थंड करून साल काढून घेते. तर बघू शकता बटाटा पण आता थंड झालेला आहे. थंड झाल्याच्या नंतरच साल काढायचं आहे बटाट्याची. तर बघू शकता आता मी पूर्ण बटाट्याची अशी साल काढून घेते आणि एका मोठ्या भांड्यामध्ये बटाटे साल काढून टाकायचं आहे, कारण आपल्याला बटाट्याला कुस्करायचं आहे, एकदम असं बारीक करायचं आहे. तर मोठं भांडं लागणार आहे. तर बटाट्याची अशी मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेते. बघू शकता बटाटा आतपर्यंत एकदम मऊ शिजलेला आहे. तर असं शिजायला पाहिजे बटाटा आपल्याला पॉपकॉर्नला. तर असं एकदम मोठ्या मोठ्या फोडी करून घेते आणि बटाटा एकदम असं कुस्करायचा आहे, एकदम असं आपल्याला बारीक करायचं आहे बटाटा. बघू शकता या पद्धतीने ते आता मी असं एकदम असं या पद्धतीने असं बारीक करून घेते. आता बटाटा आपल्याला पूर्ण एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात त्याच्यात गिठोळी न राहता. तर पूर्ण असं बारीक केलेलं आहे, बघू शकताय मी. तर आता आपण रात्रभर शाबू भिजत घातलेला आहे ना, तर याच्यामध्ये आता मिक्स करायचं आहे बटाट्यामध्ये. तर पूर्ण आता याच्यामध्ये शाबू टाकून घेऊया आणि व्यवस्थित आता हे सगळं शाबू बटाटा आता मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण आता लाल पावडर घालणार आहे. लाल पावडर आणि मीठ. तर मी लाल मिरचीचं पावडर आहे, तर हे जास्त तिखटवालं नाही, मीडियम तिखटवालं पावडर आहे. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून हिरवी मिरची पण घालू शकता. तर मी लाल पावडर घातलेला आहे. आता मिरची, मीठ, शाबू, बटाटा पूर्ण व्यवस्थित असं एकजीव झाला पाहिजे. तर मी असं हातानं कुस्करून एकजीव पूर्ण करून घेते असं. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण आता आपल्याला मोठं भांडं लागणार आहे, कारण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होईल असं. तर आता मस्त छान कलर पण आलेला आहे याला, बघू शकता, आणि मिक्स पण झालेलं आहे व्यवस्थित. तर एका प्लेटमध्ये मी तुम्हाला टाकून असं दाखवते की असे छोटे छोटे आपल्याला पॉपकॉर्न असे टाकायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने. पॉपकॉर्नची चव असेल तर अप्रतिम चव लागते याची आणि उपवासाला पण आपल्याला होईल असं पॉपकॉर्न, तर खूप भारी चव लागते याची. तर असंच मी या पद्धतीने प्लेटमध्ये टाकून घेते आणि प्लॅस्टिकवर पण टाकायचं आहे. कोण म्हणते याला ऊनच पाहिजे, तर अजिबात मी उन्हाला लावणार नाही, फॅनच्या हवेला सुकवणार आहे. तर बघू शकता मी पूर्ण असं अजिबात याला उन्हाला लावणार नाही, फॅनला सुकून घेणार आहे. तर मी इकडे प्लेटमध्ये पण टाकलेलं आहे आणि इकडे प्लॅस्टिकवर पण टाकलेलं आहे. असंच याला आता 2 दिवस मी फॅनच्या हवेला सुकून घेणार आहे. तर अप्रतिम चव लागते याची पॉपकॉर्नची, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता हे पॉपकॉर्न हवेला सुकवते. तर हे एक दिवस मी असे फॅनला सुकून घेतलेले आहे. तर आता मी 2 दिवस याला एकदम असं कडकडीत उन्हात वाळत ठेवायचं आहे. तर बघू शकताय कलर पण कसला भारी आलेला आहे, खूपच छान असा कलर पण आलेला आहे याला आपले शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न. हे शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न आहेत ते एक दिवस मी पूर्ण असा हवेला फॅनच्या हवेला सुकून घेतलेले आहेत. बघू शकताय मस्त छान असे सुकलेले आहेत. तर 2 दिवस मी उन्हात असे कडकडीत उन्हात वाळत घातलेले आहेत, एकदम छान असे वाळलेले आहेत. तर मी तुम्हाला तळून पण दाखवते. एकदम हलके फुलके आपले शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न आता तयार आहेत. बघू शकताय एकदम असं तेलात टाकले की दुप्पट फुगायला लागलेत. खायला तर एकदम टेस्टी, करून बघला तर तुम्ही सारखं बनवाल. आपली उपवास रेसिपी एवढी छान चविष्ट आहे आणि एकदा बनवायचं आहे आणि वर्षभर आरामात खायचं आहे हे. तर बघू शकताय मस्त छान असे फुलायला लागलेत. तर मी एवढे 2-3 असे घाणी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत, एकदम असे फुलायला लागले तर खुसखुशीत आपले. तर मी तुम्हाला असं हातावर कुस करून दाखवते, एकदम असे दुप्पट फुगणारे आपले शाबू बटाट्याचे पॉपकॉर्न तयार आहेत. तर हातावर असं कुस करून दाखवते. तर बघू शकताय एकदम असं छान असे एक एक शाबू असा अलग अलग झालेला आहे, बघू शकताय. तर मग काय तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आज आपण बनवणार आहे कधी कोणी बनवले नसेल एवढे भारी कुरकुरे, तांदळाच्या पिठापासून कुरकुरे बनवणार आहे. तर एकदम टेस्टी कुरकुरे. आपल्या घरात जेवढी मोठी कढई असेल तेवढी मोठी कढई घ्यायची आहे, कारण आपल्याला तांदळाचं पीठ कढईमध्ये मिक्स करायचं आहे आणि मिक्स करते वेळेस आपल्याला मोठ्या कढईमध्ये व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून मोठी कढई घ्यायची आहे. तर 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. 2 वाट्याला मी 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर पाणी आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं जसं लागेल तसं. तर मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे अगोदर. तर आता मी पुन्हा पाणी आपल्याला लागणार आहे. तर बघू शकताय पाणी आता लागणार आहे. तर पुन्हा मी 1 वाटी पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तर बघू शकताय पुन्हा मी 1 वाटी थंड पाणी टाकलेलं आहे. तर थंड पाण्यामध्येच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर 4 वाट्या मी थंड पाणी टाकलेलं आहे. थंड पाण्यामध्ये आता हे व्यवस्थित गिठोळी न राहता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय छान व्यवस्थित पीठ झालेलं आहे, अजिबात याच्यात कुठेही गिठोळी नाही याच्यामध्ये एकसुद्धा. तर पीठ व्यवस्थित थंड पाण्यामध्ये भिजवलेलं आहे. तर आता आपण अगोदर थंड पाणी घातलेलं आहे, तर आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर 3 वाट्या मी गरम पाणी घालून घेते याच्यामध्ये. बघू शकताय 3 वाट्या मी गरम म्हणजे उकळी आलेलं पाणी आहे हे, तर एकदम असं गरम गरम पाणी आहे उकळी आलेलं. तर गरम पाण्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे हे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अजिबात याच्यामध्ये आपण पापड खार टाकणार नाही, तर एकदम टेस्टी कुरकुरे होणार आहेत आपले. तर इकडे मी गॅस पेटून घेते. कढई आता मिडियम गॅसवर ठेवून घेते आणि मिडियम गॅसवरच आपल्याला सारखं आता याला हलवत राहायचं आहे, कारण तांदळाचं पीठ असल्यामुळे बुडाला लागू शकते. तर सारखं याला हलवत राहायचं आहे. कलर पण एकदम असा पांढरा शुभ्र झालाय, बघू शकताय मस्त छान असा. तर एकदम असं सारखं याला हलवत राहायचं आहे, कारण अजिबात याला खाली बुडाला लागता कामा नये, तर म्हणून याला सारखं याला हलवत राहायचं आहे. तर बघू शकताय मस्त छान आता पिठाला कलर येत आहे. तर आपलं पीठ पण आता व्यवस्थित शिजत आहे. तर आपल्याला अगदी थोडंसं आपल्याला आता पाणी लागणार आहे आणि पुन्हा थोडंसं अर्धी वाटी तरी आपल्याला पाणी याच्यामध्ये लागणार आहे. अगदी थोडंसं मी शिजून घेऊन आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण. तर 1 मिनिटभर आता पुन्हा याला हलवत राहते आणि याच्यात नंतर पाणी घालूया. तर आता याच्यामध्ये मिनिटभर झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी गरम पाणी घालूया. तर गरम पाणी घातलेलं आहे मी अर्धी वाटी. तर पाणी घालून पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित पूर्ण असं मिक्स झालेलं आहे. तर बघू शकताय पिठाला किती छान असा कलर पण आलेला आहे आणि पीठ पण व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. तर पीठ शिजल्याच्या नंतर आपल्याला 1 चमच आपला पोह्याचा चमच असते ना, ते 1 चमच मी ओवा घेतलेला आहे आणि हातावर असं क्रश करून घातलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. ओवा घातल्याच्या नंतर आपण आता याला पुन्हा असं एकजीव करून घेऊया, पूर्ण असं मिक्स करून घेऊया. छान आता व्यवस्थित पीठ पण शिजलेलं आहे आणि मिक्स पण झालेलं आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि कढई खाली घेतलेली आहे. बघू शकताय एकदम आता पुन्हा 1 मिनिटभर मी याला असं हलवते. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे आता याला. आणि आता हे थंड करायला ठेवायचं आहे, कारण एकदम गरम गरम भरायचं नाही कॅरीबॅगमध्ये. तर आपल्याला प्लॅस्टिक लागणार आहे एक, तर तुम्हाला मिठाची असेल, तेलाची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे. तर थंड करून सारण भरायचं आहे. तर आता एकदम असं कोमट झालेलं आहे, बघू शकताय सारण. तर मी आता भरू शकते, एकदम असं कोमट आहे. माझ्याकडे आता डीमार्टची कॅरीबॅग आहे ही छोटी, तर मी त्याच्यामध्येच भरणार आहे. तुमच्याकडे मिठाची असेल, तेलाचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण करू शकताय, भरू शकताय, त्यांना पण खूप छान होते. तर साधी अशी एक मी कॅरीबॅग डीमार्टची आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये मी सारण टाकून घेते. तर या पद्धतीने पूर्ण असं याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये सारण टाकते. आणि थंड झालेलं आहे सारण, एकदम असं गरम गरम भरायचं नाही, तर हाताला पण चटके बसतील ना तुमच्या. तर एकदम असं कोमट झाले की नाही, आपल्याला हाताला जसं सहन होईल तसं एकदम असं भरायचं आहे. तर मी अगदी थोडंसं मी टोकाला कट करून घेते. तर बघू शकताय अगदी अशी छान असं पडेल असं. तर मी आता एका प्लॅस्टिकवर असं टाकून घेते आणि लांब लांब असं टाकते मी. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही त्या आकाराचे तुम्ही टाकू शकताय. तर आपल्याला कुरकुरे बनवायचे आहे तर आपल्याला असं लांब आकाराचे असे छान दिसेल ना, तर म्हणून आपण लांबच घालणार आहे असं लांब आकाराचे. तर कोण चकली पण बनवू शकते याची, तर असं चकली बनवले तरी पण चालते, कारण आपण आता कुरकुरे बनवणार आहे म्हणून आपण लांब असं सरळ टाकणार आहे. तर याच पद्धतीने पूर्ण मी असं टाकून घेते. मस्त छान पीठ शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं सळसळीत पडत पण आहे. बघू शकताय अजिबात कुठेही तुटत नाही, एकदम असं सरळ पडते.
तर याच पद्धतीने पूर्ण मी असं आता टाकून घेते आपल्या कुरकुरे. एकदम टेस्टी, लहान मुलांना तर खूप आवडतील असे कुरकुरे. बाहेरचं आणण्यापेक्षा असं घरामध्ये रेडीमेड करून आपल्या घरातल्या घरात तयार करून ठेवलं तर किती वर्ष काय 1.5 वर्ष टिकणारे कुरकुरे आहे ते आणि एकदम टेस्टी. तुम्ही एकदम भारी एकदा बनवाल, एकदा खाल तर तुम्ही सारखं बनवाल, एवढं भारी टेस्टी कुरकुरे आहेत हे तांदळाच्या पिठाचे. तर आता एक दिवस मी आता फॅनला सुकून घेते. तर हे तांदळाचे कुरकुरे एक दिवस मी पूर्ण असं हवेला, फॅनच्या हवेला सुकवलेले आहेत आणि मग उद्या सकाळी उन्हाला एकदम असं कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. तर बघू शकता एकदम असं मोडायला लागलेत, एकदम असं छान वाळलेले आहेत आता. तर याचे छोटे छोटे मी असं तुकडे करून घेते, कारण आपल्याला कुरकुरेच्या साईजचे असे. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण मी असे करून घेते. तर मी तुम्हाला तळून पण दाखवते, जिभेवर ठेवताच विरघळणारे असे कुरकुरे. तुम्ही जर एकदा बनवले तर तुमचे मुलं तुम्हाला सारखं बनवायला होतील, एवढं भारी लागते, एकदम टेस्ट. एकदा खाल तर सारखं बनवाल, एवढं भारी लागते खरंच. वर्ष काय 2 वर्ष टिकाऊ आहेत. तुम्ही जर असं भरपूर करून ठेवले तर तुम्ही आरामात कधीही पण 1-2 दिवसाला मुलांना तळून देऊ शकता. एवढं भारी कुरकुरे लागतात, खरंच खूप छान लागतात. तर मी तुम्हाला तळून पण दाखवलेले आहेत, बघू शकता एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. आणि आता मी याला चटणी मीठ लावून घेते. तर चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. तर मी थोडंसं चटणी टाकलेली आहे, चाट मसाला टाकलेला आहे आणि काळं मीठ टाकलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अप्रतिम चव आहे याची कुरकुऱ्याची, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर तुम्हाला मोडून दाखवते. बनवणार आहे उन्हाळी वाळवण. तर 2 किलो बटाटे आहेत. तर पूर्ण बटाट्याची अशी माती वगैरे काढून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बटाट्याला. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतर वरचा असं साल काढून घ्यायची आहे. तर मी पूर्ण असं 2 किलो बटाट्याची पण असं साल काढून घेते. तर आज आपण बनवणार आहे पांढरे शुभ्र 2 वर्ष काय 3 वर्ष टिकणारे असे, सहज 2-3 वर्ष टिकतील असे बटाट्याचे वेफर्स. आणि पांढरे शुभ्र, अजिबात याला कलर राहता कामा नये, एकदम असे पांढरे शुभ्र तळेपर्यंत असे पांढरे शुभ्र आपण बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे. तर कोण असं बनवते तर पूर्ण असं कलर येते, तांबूस कलर येते, तर अजिबात न येण्यासाठी आपण एक स्ट्रिक वापरून बनवणार आहे बटाट्याचे वेफर्स. तर पूर्ण बटाट्याची मी असं साल काढून घेतलेली आहे आणि बटाटे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेले आहेत. तर बटाट्याचे धुतल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये मी 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता या प्लेटमध्ये मोठी प्लेट आहे आपलं कणिक मळायची, तर त्या प्लेटमध्ये 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. तर आणि याला 2 आहेत वेफर्स पाडायला, बघू शकता ही पण डिझाईनचं म्हणजे पाडता येते. तर मी प्लेनच पाडते, डिझाईनचे वाळल्याच्या नंतर असं मोडते येतं, तर प्लेन अजिबात मोडणार नाहीत असे एकदम वर्ष काय 2-3 वर्ष सहज टिकणारे बटाट्याचे वेफर्स आणि पांढरे शुभ्र. तर पांढरे शुभ्र होण्यासाठी आपण समोर एक स्ट्रिक वापरणार आहे, ते काय वापरणार आहे तर समोर बघणारच आहे. तर एकदम असं वेफर्स असं बटाटा घेऊन जोर लावून असं याला पाडायचे आहेत वेफर्स, बघू शकता या पद्धतीने. असं हलक्या हाताने जर आपण पाडलं तर सारखं असं वाळल्याच्या नंतर असं एकदम असं मोडतात, तर जोर लावून असं एकदम असं जाड जाड पाडायचे आहेत. तर आपल्याला शिजवून वाळवून होईपर्यंत एकदम असे आहे तसे राहिले पाहिजेत. तर बघू शकताय, तर असं मी जाड जाड पाडलेले आहेत.
या पद्धतीने मी तर एकदम असं सळसळीत वेपर्स पडलेले आहेत. बघू शकताय 2 किलो बटाट्याचे एवढे सारे असे वेपर्स झालेले आहेत. तर असे जाड जाड मी असं पाडून घेतलेले आहेत. तर वर्षभर असे पांढरे शुभ्र तळेपर्यंत पांढरे शुभ्र राहण्यासाठी आपण खास ट्रिक वापरणार आहे. तर एका मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे भरपूर, कारण आपल्याला हे आता वेपर्स 2-3 पाण्याने स्वच्छ धुयाचे आहे. तर या पद्धतीने मी असं स्वच्छ 2-3 पाण्यातून काढणार आहे. जोपर्यंत घाण पाणी निघत नाही तोपर्यंत सारखं धुयाचंच आहे, जोपर्यंत स्वच्छ पाणी राहील तोपर्यंत असं. तर बघू शकता मी 2-3 पाण्याने असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर मी याच्यामध्ये पुन्हा पाणी भरलेलं आहे, बघू शकताय. तर आता स्वच्छ पाणी भरलेलं आहे मी याच्यामध्ये. तर आपल्याला खास ट्रिक वापरणार आहे तुरटी. तर तुरटी असं पाण्यामध्ये फिरवायची आहे, या वेपर्सच्या पाण्यामध्ये फिरवायचं आहे. तर कुठेही तुम्हाला बाजारामध्ये किराणा दुकानामध्ये उपलब्ध राहील तुरटी. तर तुरटीमुळे कसं होते, अजिबात त्याला कलर असं राहत नाही, तांबूस कलर येत नाही, पांढरे शुभ्र तुरटीमुळे आपले वेपर्स होणार आहेत. तर असं मी तुरटी पाण्यामध्ये पूर्ण असं बुडून पाण्यामध्ये असं फिरवते पाण्याला. तर बघू शकता या पद्धतीने असा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये फिरवलं तरी पण अगोदर चालेल. तर असं नंतर मी असं पूर्ण पाण्यामध्ये फिरवलेलं आहे आणि एक छोटासा खडा आहे ते पाण्यामध्ये टाकलेला आहे. तर आता हे आपल्याला या पाण्यामध्ये वेपर्स आहेत ते तासभर ठेवायचे आहे आणि तासभरच्या नंतर आता मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे आणि तासाच्या नंतर इकडे मी 4 तांबे पाणी घेतलेलं आहे आणि आता याला गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ आहे ते कमीच टाकायचं आहे, जास्त नाही, आणि वाळल्याच्या नंतर ते जास्त खारट होते, तर कमीच वापरायचं आहे मीठ. तर आता याला मी गरम पाण्यामध्ये वेपर्स पाण्यामध्ये बुडेपर्यंत एवढे टाकून घेणार आहे. तर 2 वेळा शिजून घेणार आहे. अगोदर मी आता एवढे टाकलेले आहेत, तर अजून पुन्हा मी एवढे शिजून घेणार आहे. शिजून घेणार आहे म्हणजे पाण्याला एक उकळी येईपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. उकळी आली म्हणजे लगेच गॅस बंद करायचा आहे. अगदी 5 मिनिट ठेवलं तरी पण गरम पाण्यामध्ये आपल्याला चालेल वेपर्स. बघू शकता उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. वेपर्स टाकल्याच्या नंतर पाण्याला उकळी येईपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. इकडे मी चाळणीमध्ये आता थंड करण्यासाठी आणि पाणी गाळून घेण्यासाठी असं चाळणीमध्ये टाकून घेते. तर बघू शकता चाळणीमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला आता लगेच आपण सुकवायला ठेवूया. तर मस्त छान आता मीठ वगैरे व्यवस्थित लागलेलं आहे. तर इकडे मी कॉटन कपडा असा आथरलेला आहे. कॉटन कपड्यावर वेपर्स व्यवस्थित असे सुकायला ठेवायचं आहे. तर मी हे फॅनला एक दिवस ठेवते आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हाला वाळत घालणार आहे. तर मस्त छान असे वेपर्स आपले मीठ पण लागलेलं आहे, वेपर्स व्यवस्थित मीठ लागलेलं आहे याला. गरम पाण्यात ठेवल्यामुळे लगेच मीठ पण याला लागते आणि पांढरे शुभ्र आपले वेपर्स तयार होत आहेत. बघू शकताय मस्त छान असे एक दिवस मी असं फॅनला सुकून घेते. अजिबात वेपर्सला आपल्या तांबूस कलर आलेला नाही तुरटीमुळे. तर तुरटी टाकल्यामुळे आपले वेपर्स पांढरे शुभ्र होणार आहेत. बघू शकताय मस्त छान असे. आता कॉटन कपड्यावर मी फॅनला सुकवते आणि नंतर उद्या सकाळी मग मी उन्हाला एक दिवस लावते. लगेच एका दिवसात उन्हात वाळून जातात आपले वेपर्स. तर मी एक दिवस फॅनला सुकून घेते हे वेपर्स. तर हे बटाटा वेपर्स आहेत ते एक दिवस मी पूर्ण फॅन खाली सुकून घेतलेले आहेत आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी उन्हाला लावलेले आहेत एक दिवस. तर बघू शकताय मस्त छान असे कडकडीत उन्हाला वाळलेले आहेत वेपर्स असे. तर एकदम पातळ आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर बघू शकताय मस्त छान असे कलरला खूप असे पांढरे शुभ्र झालेले आहेत, कुठेही याला लालसर कलर आलेला नाही. तर मी आता इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर वेपर्स तळताना तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम गॅसवर तळायचे आहे. तर नाही तर पूर्ण असं वेपर्स आपले करपतात लगेच, एकदम असं पातळ असल्यामुळे लगेच असं तेल टाकल्याने करपतात. तर लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला वेपर्स असे तळून पण दाखवलेले आहेत, बघू शकताय.
एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत, पांढरे शुभ्र. एकदम अशी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा बटाटा वेफर्स बनवण्याचा. तर तुम्हाला मी मोडून पण दाखवते. तर बघू शकताय, मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत बटाटा वेफर्स. तुम्ही पण नक्की ट्राय करा बटाटा वेफर्स बनवण्याचा.